मस्त असे पाव रेडी झालेत आणि थोडंसं बटर लावून घेतलंय. माती.
हो.
जय बघा, जयने किती हेल्प केली पप्पांना, पडून घेतलं जयने.
थोडी अ, थोडा वेळ लागेल. ठीक आहे, हे करून डिक करून थोडं हे करावं लागलं ना पटपट.
बघा आमचा शेतकरी बघा इकडे, आमचा शेतकरी बघा इकडे.
माती ओली होती म्हणून पटपट करतात.
जय. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज खूप दिवसातून व्हिडिओ शूट करते आहे आणि काल एक तास घड्याळसुद्धा पुढे गेलेला आहे. डेलाईट सेविंग चालू झालेली आहे. म्हणजे थोडंसं आता जेव्हा सहा वाजता अंधार व्हायचा तर आता तो सात वाजता होईल आणि खूप चांगलं वाटतं आहे, कारण की थंडीमध्ये साडेचार वाजता पाच वाजता असा अंधार व्हायचा आणि एकदम असं बोर व्हायचं बघण्यासाठी ते. तर आत्ता त्यानंतर थोड्या दिवसानंतर सहा वाजता अंधार व्हायला लागला आणि आता त्यानंतर एक तास का रविवारी घड्याळ पुढे गेलेलं आहे आणि आज आहे सोमवार. तर त्याच्यामुळे एक तास आम्ही असं वाटतं की पाठीमागं राहिलेलो आहे, कारण की कामं भरपूर असतात आणि त्याच्यामुळे असं वाटतं की आपण खूपच कमी पडलो आहे पाठीमागे. पण असं काही नाही, नॉर्मल होऊन जातं नंतर. आणि आता मी तुम्हाला बाहेर जाऊन दाखवते की वातावरण एकदम छान आहे आज बाहेर. आज मी तुम्हाला विदाऊट जॅकेट दिसत आहे. जयसुद्धा बाहेर गेला आहे. त्याला बाहेर बाहेरून घरातसुद्धा त्याला यायचं नसतं, कारण की त्याला घरात एवढं बोर झालं आहे आता विंटरमध्ये. तर बाहेर जाऊन मी आमचा लसूणसुद्धा आला आहे, तोसुद्धा तुम्हाला दाखवते. आमची जानकी नऊ महिन्याची झालेली आहे, तिलासुद्धा तुम्हाला आम्हाला दाखवायचे, होळीच्या दिवशी तुम्हाला दाखवू. तर खेळती ती आता रांगायला लागली आहे मस्त अशी. आज मला पाव बनवायचे, मिसळपाव बनवायचे. तर पाव बनवा बनवण्यासाठी मी आता ऑलरेडी पावाचं जे पीठ असतं ते मळून ठेवलेलं आहे, तर ते फर्मंट होण्यासाठी ठेवलं आहे. तर ते पाव बनवणार आहे अवनमध्येच, मायक्रोवेव्ह अवनमध्ये. आणि त्यानंतर मग मिसळ बनवेल. तर मोड आलेली मटकी मस्त माझ्याकडे आहे. चला बाहेर जाऊन आपण लसूण बघूयात आधी, लसणाची पात. आता मी बाहेर आली आणि एकदम मस्त असं ऊन पडलं. आता साडेपाच वाजले, नाहीतर असं पाच वाजता अंधार होऊन जायचा. आणि एकदम छान वातावरण आहे आज, सिक्स्टी फाय फॅरेनाईट वगैरे आहे आणि मस्त थोडी अशी थंड अशी हवा सुटली आहे आणि मस्त वाटतंय. श्रीकांत पण बाहेर काम करतायत, <laughs> हसतायत ते. <laughs> काय झालं हसायला तुम्हाला? <laughs>
नाही, तू म्हणती मस्त वातावरण आहे की काय चाललंय ते.
हम्म, थंडीमध्ये माझे केस खूप वाढतात ना, एकदम मोठे झाले केस माझे. आणि बाहेर शेजारी आम्हाला दोन कुत्रे आलेली आहेत आणि ते फिरतात अशी इकडे तिकडे इकडे तिकडे. शेजारच्यांच्या घरी एक कुत्रा आहे, त्याच्यानंतर त्या घरी अजून दुसऱ्या एक घरी कुत्रा आहे. कारण की ते दोन कुत्रे असे पळत राहतात आणि ओरडतात. जय मग त्यांना बुबू बुबू करत राहतो.
Jay, what are you eating, Jay?
जय इथे मस्त बट- बसून पीनट पफ खातोय. त्याला खायचं, खायला द्या फक्त, हो ना जय?
Are you gonna help Papa?
<laughs> आणि हे आमचं न पाठीमागचं नवीन शेड आहे. तर त्यामध्ये सगळं श्रीकांतचं कन्स्ट्रक्शनचं सामान वगैरे असतं घराचं, अं, घरासाठी काय काय लागतं त्यातलं कधी उरलेलं तर आम्ही यासाठी नवीन शेड बांधलं, कारण की आमच्या घरात जागा पुरत नव्हती. तर चला, Club house म्हटलं तरी चालेल.
Club house.
मी <laughs> त्याला शेड बोलते तर ते म्हणतात क्लब हाऊस येते. तर चला, लसणाची पात श्रीकांतनेच लावलेली आहे, पण मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, लसणाची पात एकदम मस्त आली आहे. तरी ह्यावेळेस थोडीशी कमी आली आहे, कारण की ह्यावेळेस थंडी जास्त होती. अं, ह्यावेळेस थंडी खूपच जास्त पडली होती, बर्फ पण खूप वेळा पडून गेला. मागच्या वर्षी फक्त एकदाच बर्फ पडला होता, ह्या वर्षी I think सात आठ वेळा पडला असेल बर्फ, हो ना? हो, जास्त वेळा पडला बर्फ, त्याच्यामुळे थोडंसं कमी आलं. नाही तर आत्तापर्यंत एवढी अशी कांद्याची पा अं, लसणाची पात होऊन जाते. अं, आणि हा लसूण ऑक्टोबरमध्ये लावलेला आहे श्रीकांतने. लसणाच्या पातीची चटणी पण खूप छान होते, आम्ही नेहमी करतो आणि श्रीकांतला तर खूप आवडते. म्हणतात की जेवढे याला फांदे येतील तेवढे त्याच्या लसणाच्या पाकळ्या तयार होतात, पण आम्ही कधी कधी तोडतो ते, त्याच्यामुळे थोडंसं कमी राहतं ते. मस्त आले लसूण एकदम. एकदम असा स्ट्रॉंग स्मेल येतो एकदम एकदम लसणाच्या भात. त्याच्यामध्ये हे लावलं ना अं, मेथीची भाजी तर खूप मस्त येईल, लावली पाहिजे. अजून दोन कंटेनरमध्ये लावली आहे, तर यात थोडंसं कमी आलंय आणि याच्यात पण अजून आलेलं नाहीये.
तिचा जो डोस दिसतोय ते ती सगळी माती इकडे ढकलायची.
हो, इथे ना एक झाड होतं, ते खूप वर्ष म्हणजे वर्ष मी यायच्या आधीच कापलं होतं, पण त्याचं खूप मोठं खोड होतं ते.
ठीक आहे.
तर ते अजून पण ते खोड तिथे आहे.
जवळजवळ इथे हाफ फीट आहे, इकडं दोन फीट आहे. तर पूर्ण ही माती इकडं खाली पूर्ण ढकलून याला असं हे करायचं, शोष खड्ड्यासारखं.
हो. अच्छा, म्हणजे तिकडे पाणी जर जास्त झालं तर आतमध्ये जाणार नाही.
आणि तिथे
आणि हे सगळं श्रीकांतने खोदलंय बरं का. हम्म.
Almost two and half months, right?
या त्यांनी एकदम अ, पूर्ण विंटर याच्यातच त्यांनी अ, त्यांना काम करण्यातच गेलं. हे पूर्ण श्रीकांत खोदायचे रोज अ, इकडे येऊन आणि अ, जाळायचे पण इथे, कारण की ते अ, जे खोड होतं ना ते निघत नव्हतं, मग थोडं जाळावं लागायचं. तसं जाळून जाळून काढलं श्रीकांतने. त्याच्यानंतर मग इथे थोडं ग्रास लावायचं, एक स्लोप करायचा आहे पण.
Jay.
Wow, are you gonna help me? तर हे असे सीड्स आहेत, हे ग्रास आहे, हे खूप महाग असतात.
हां, तरी ग्रास सीड्स असं.
तर हे आपल्याकडं पूर्वीचे उरले तिकडच्या घराकडचे कन्स्ट्रक्शनचे ते आहेत. हे पूर्ण जमा जमीन ही सपाट करून हे जवळ इकडे आता तू बघू शकते, राईट? ऑलमोस्ट अडीच फूट आहे इथे आणि तिकडं आहे हाफ फीट.
हां हां हां.
ते सगळं तिथे दिसत दिसतात हे सगळ्या मातीचे डोंगर हे छोटे छोटे, हे सगळे भुसभुशीत करून परत इथं स्प्रेड करायचे आणि असं अनइवन होऊ नये म्हणून सपाट करून असं उतार इथं आणायचं आहे, म्हणजे पाणी तिकडं पण जाणार नाही. आणि नंतर इथं आपल्याला एक मोठा पेवर्स पोर्चचा प्रोजेक्ट बनवायचा आहे, त्यावेळेला इथं खोदण्यासाठी जास्त मेहनत नाही घ्यावी लागणार.
हम्म. वाव, करून दाखव बाळा पप्पा कसे करायचे. असे असे. हा पप्पांना मदत करायचा हा ना जय?
Wow
असे असे, बापरे.
Jay, you're good boy, you know that?
तर हे सगळं वापरून श्रीकांत सगळे पूर्ण माती काढायचे असे. अजूनही थोडं थोडं राहिलेलं आहे. अशी मदत असते पप्पाला त्याची. हो ना जय? वाव, तू काढलं, माती काढली. वाव. हो का, आमच्याकडं हा हे हे पण आहे, खोरं पण आहे, इंडियन खोरं. मिराज नाव आहे त्याचं, इंडियातूनच आणलेलं आहे श्रीकांतने. हे बघा, स्वस्तिक ब्रँड आहे. वाव, तुला माहिती आहे जय कसं वापरायचं? बापरे, जयला सगळं माहिती.
याला म्हणतात अमेरिकन बोटा रेक. हे बघ हा.
माती इकडे घेण्यासाठी ना?
हो, पण ते खूप स्ट्रॉंग असतं ते.
अच्छा.
तर ती अमेरिकन पिकॅक्स, याला म्हणतात हे छोटं फावडं, स्पेड म्हणतात, स्पेड गार्डन हो.
हम्म, छोटं फावडं <laughs> आपल्याकडे बोल. हम्म हम्म.
आणि हा लहान शवल.
हम्म हम्म. आता हे पूर्ण मोकळं करावं लागलं पाणी, कारण की पाण्याने ते हे झालं ना, पाऊस पडून गेला त्याच्यामुळं.
हो, जोपर्यंत आता मऊ मऊ आहे.
मऊ मऊ आहे, हा काढून घ्यायचं. हा बघा हेल्पर बघा, हा पप्पांचा हेल्पर बघा.
वाव,
अच्छा, म्या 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 खाऊ खाते तिकडे, म्याव खाऊ खाते तिकडे, मला सांगतोय.
म्याव.
चला, यांची कामं चालूच राहतील. मी आतमध्ये जाते, मला पाव बनवायचे आहेत. आता मी ट्रेला बटर लावून घेत आहे, म्हणजे मला त्याच्यावरती पाव ठेवता येईल. आणि मस्त फर्मंट झालं होतं पावाचं पीठ आणि मस्त त्याला मळून घेतलं परत दहा मिनटं. आणि याला मळायला खूप मेहनत लागते. आणि मळून घेतलं आणि त्यानंतर त्याचे इक्वल पार्ट्स केले, बारा झाले. आणि त्यानंतर ते आतमध्ये मी सगळे एकदम छान तयार करून ट्रेमध्ये ठेवून घेतले. आणि त्यानंतर परत मला ते फर्मंट अजून थोडेसे पफ होण्यासाठी ठेवून द्यायचे होते एक तासासाठी.
आता एवढे पाव मी करून ठेवलेत. आता ते परत मी थोडे एक तास झाकून ठेवणार, म्हणजे ते पूर्ण असे पफ होतील आणि त्यानंतरच मग अवनमध्ये टाकणार. चला आता मिसळ बनवायची आहे. तर मस्त आपल्या गार्डनचा म्हणजे आपल्या घरातला कढीपत्ता आणला आहे मी आणि एकदम छान फुटला आहे तो आता नवीन. तर मस्त आता मिसळ बनवून घेणार आहे मी. तर मटकीला छान मोड आले होते, तर मी असं ठेवून दिलं होतं मटकीला आणि मुगाला एकदम मोड आणून ठेवले होते. तर सहसा लवकर येत नाही, पण वातावरण चेंज झालं आहे म्हणून मोड आलेले आहेत. तर मी सिंपल पद्धतीनेच बनवत असते मिसळ. त्याच्यामध्ये कांदा, कढीपत्ता आणि आपला जो रेग्युलर मसाला असतो तो, असा मिसळ मसाला काही वेगळा मी टाकत नाही. आणि माझ्याकडे वाटण ऑलरेडी होतं कांदा खोबऱ्याचं, तर तेच टाकलं आणि त्यानंतर मटकी शिजायला टाकली. मस्त पाव पण आपले आता थोडेसे हे झालेत, फुगलेत थोडंसं. आणि आता मी आता अवनमध्ये टाकणार आहे आणि थोडंसं बटर लावणार आहे वरतून. त्या सगळ्या पावांना मी बटर लावून घेत आहे वरतून सगळ्यांना थोडं थोडं करून, म्हणजे छान त्यांना कलर येईल. अवन ऑलरेडी मी प्रीहीट करून ठेवलेला होता आणि आता मी पाव अवनमध्ये ठेवणार आहे वीस ते पंचवीस मिनटं थ्री सेवन्टी फाय फॅरनहाईटला. आणि पंचवीस मिनटं झाले आणि त्यानंतर पावसुद्धा मस्त रेडी झालेत. मी चेक करूनसुद्धा बघितलं आणि त्यांना चांगला कलरसुद्धा आलेला आहे. त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं बटर लावून मी काढून ठेवणार आहे. तर मस्त असे पाव रेडी झालेत आणि थोडंसं बटर लावून घेतलंय. आता मी हे ट्रेमधून काढून घेणार, म्हणजे खालून मॉइश्चर नाही तयार होणार, म्हणजे पा थोडंसं पाणी नाही तर तयार होतं जर ह्याच ट्रेमध्ये ठेवले तर. आता मी बाहेर काढून घेते आणि नंतर मी कसे स्पॉन्जी झाले ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. वाव, एकदम स्पॉन्जी झालेत पाव आणि गरम आहेत. हे बघा, एकदम मऊ मऊ झालेत, एकदम छान हे पण झाले, एकदम कुक झालेत मस्त. आता मी काढून ठेवते जाळीवरती. मस्त पाव स्पॉन्जी रेडी झालेले आहेत आणि मस्त ते आता गरमसुद्धा होते आणि मिसळसुद्धा रेडी झालेली होती साईड बाय साईड. आणि आता त्यानंतर मी बाहेर जाणार होते श्रीकांत आणि जयला आतमध्ये बोलवण्यासाठी, कारण की जय बराच वेळ बाहेर होता, त्याला आतमध्ये यायचंच नसतं. तर चला आता मी बाहेर जाऊन बघते काय चाललंय त्या दोघांचं. तर मी जानकीला बघून आतमध्ये स्वयंपाक करत होते आणि ह्या दोघांचं इकडे पूर्ण माती ओढूनसुद्धा झालेली होती आणि जय थोडी हेल्प करत होता आणि मध्ये मध्ये तो पडतसुद्धा होता, कारण की त्याला मातीत खेळायला खूप आवडतं. तर त्यांची एकदम मज्जा चालू असते, त्याला पप्पाच लागतात बाहेर जाण्यासाठी आणि तो अजिबात ऐकत नाही, त्याला बाहेरच जायचं असतं. आणि गाणी लावली होती बाहेर, त्याला गाणी लावली तर एकदम मज्जा येते. आणि आता तो कंटाळला होता, तो पप्पांना बाय करत होता की आता मला जायचं आहे आईकडे, आई मला यायचं आहे आतमध्ये, असं चाललं होतं त्याचं.
भरपूर झालंय हो करून.
हा, मग आता म्हणलं अभी नाही तो कभी नाही, राईट?
हम्म, नाही झालं ना एकदम करून घेतलं. आणि हे होती ना, भुसभुशीत होती ना माती.
हो, थोडी अ, खोडावी लागली.
जय बघा, जयने किती हेल्प केली पप्पांना, पडून घेतलं जयने.
पिकॅक्स हे करून डिग करून थोडं हे करावं लागलं ना पटपट.
बघा आमचा शेतकरी बघा इकडे, आमचा शेतकरी बघा इकडे.
आणि माती ओली होती म्हणून पटपट करतात.
Jai, wow, you doing a great job. Wow, खूप छान बाळा. पप्पांना हेल्प करतो तू?
तर मंडळी, तुम्ही बघू शकता अमेरिकेत अमेरिकेत तुम्हाला जर वजन कमी करायचं विंटरमध्ये, हा एक उपाय.
हा, आपल्या इंडियातलं आहे स्वस्तिक. <laughs> काम करा.
पिकॅक्स घ्या किंवा रेक घ्या आणि कामाला लागा बॅकयार्ड मध्ये.
हम्म,
No problem, right?
Yes. भुसभुशीत निघाली माती आहे ना, मे बी पाऊस पडून गेला त्याच्यामुळे ना.
हो, पाऊस आणि याच्यात हे आहे ना, याच्यात वूड डस्ट आहे ती मुळांची जे अं, हे होती माती होती ना नंतर ती काही महिन्यात ते होतं.
अच्छा, जयने किती हेल्प केली तुम्हाला?
हो, खूप खूप. राईट जय? हो पापा, राईट?
पडला का तो?
पडला दोन तीन वेळा.
लागलं मग?
इथं इथं पडला.
अच्छा अच्छा, मातीत. टाकून द्या बाळा, टाकून द्या. कुठे टाकायचं? चला मी आतमध्ये जाते, तर या मग तुम्ही पण आतमध्ये.
Okay, alright, see there Jay.
जय कंटाळलाय, पप्पांना बाय बाय करतोय. बाय बाय कर चल पप्पांना. <laughs> हा हा, भुबू आला, भुबू तिकडं भुबू आला. तर आमची मिसळ थाळी रेडी आहे आणि साईडला मटकीसुद्धा उकडून ठेवली होती आणि फरसाण. तर पावाचे स्पॉन्जी झाले होते, श्रीकांतला पण खूप आवडले. तर व्हिडिओ आवडलाच तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.